नमस्कार, गोदाई किचनमध्ये सर्व खवय्यांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज रोजच्या जेवणामध्ये अगदी साधी सोपी मसूर डाळीची आमटी बनवली आणि कारल्याची भजी बनवलेत. अगदी खूप छान अशी रोजच्या जेवणामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. कारल्याची भजी बनवलेत मी, जसे बटाट्याची किंवा घोसाळ्याची भजी बनवतो की नाही तशी कारल्याची भजी बनवलेत. तर काय केलं आहे मी इथे, मसुराची डाळ जी आहे ती हळद आणि थोडंसं तेल घालून पातेल्यातच शिजवलेली आहे मी. तर तुम्ही कुकरला लावू शकता, पण ही कुकरला पटकन शिजली जाते, अशी पातेल्यात छान खमंग शिजते. आणि आता फोडणीसाठी काय केलं आहे, कढईमध्ये तेल घातलं, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण घातला आणि कांदा परतून घेतला आहे. असं छान असं हे परतून घेतलेलं फोडणी आहे. आता त्यामध्ये लाल तिखट घातलं आहे. तुम्ही लाल तिखट तुमच्याकडे जे वापरत असाल ते वापरलं तरी चालेल. तर इथं मी साधंच तिखट आहे ते वापरलं आहे. आणि हा तडका जो आहे तो डाळीवर ओतायचा आहे. मस्त अशी खमंग डाळ तयार होते, अगदी झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. खूप छान अशी ही डाळ कधीतरी तुम्ही अशी पटकन करायला खूप सोपी आहे. आणि बघू शकता तुम्ही मस्त अशी ही डाळ तयार झाली. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये डाळ तयार होते. फक्त डाळ कुकरला न लावता असे पातेल्यात शिजवा, म्हणजे त्याची चव छान येते. कारण मसुराची डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मग कुकरमध्ये शिजवायची नाही. थोडीशी कोथिंबीर घालायची. आता त्यामध्येच थोडंसं मी चिंच घातले. आवडत असेल तर गुळही घालू शकता, पण आमच्याकडे गूळ खात नाहीत म्हणून मी गूळ घालत नाही. पण तुम्ही याच्या ह्या डाळीमध्ये गुळही घालू शकता, म्हणजे आंबट गोड तिखट अशी छान खमंग अशी भाताबरोबर खायला खूप छान अशी डाळ लागते. रात्रीच्या जेवणासाठी हा मस्त मेनू आहे. हे बघा, मी इथे चिंच घातली आणि थोडंसं गूळही घालू शकता तुम्ही जर खात असाल तर. आता आमच्याकडे नाही खात, सांगलीकडे भागाकडे जे आहे ते तिखट जर खातात, गोडसरपणा नाही आवडत, त्यामुळे मी घालणार नाही. तर तुम्ही आवडत असेल तर घाला. आता त्यासाठी मी इथे भजी करायला कारली घेतले. तर कारली जी छोटी कारली असतात की नाही ती घेतले, त्यांनी कोवळी घेतले, त्यामुळे अशी उभी कापून घेतलेत. जर निबार असतील, बी असतील तर ते काढून घ्या, पण याच्यामध्ये अजिबात बी नाहीत, कोवळे आहेत, त्यामुळे मी अशा प्रकारे हे कापून घेतलेले आहेत. लांब असे भजी तयार होण्यासाठी मी असे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही भजी करून बघा, अजिबात कडू लागत नाहीत आणि अगदी लहान मुलंसुद्धा खूप अशा आवडीने खातील असे हे भजी होतात. तर हे मी पाव किलो कारले घेतलेत. आता याला मी एक चमचाभर मीठ घालते आणि एक चमचा हळद घालायची. अगदी जास्त वेळसुद्धा ठेवायची गरज नाही, पटकन हे सगळं साहित्य मिक्स करायचं आणि तुम्ही भजी तळू शकता. हळद घातली, धने जिरे पूड आहे ते एक चमचा घातला आणि लाल तिखट आहे, मिरची पावडर आहे तीच घातली मी. तुमच्याकडे जी वापरत असाल ती घातली तरी चालेल. इथे मी दोन्ही पदार्थाला आमटीसाठी पण आणि कारल्याच्या भज्यासाठी पण मिरची पावडरच वापरली. कधीतरी बदल म्हणून थोडंसं वेगळं काहीतरी करावं. मुलांना एक एक एकच सुगंध असलेले, एकच चव असलेले आवडत नाही, कधीतरी वेगवेगळं करावं. आता आमच्याकडे कांदा लसूणच मसाला वापरतात, त्यामुळे बऱ्याचशा भाज्यांमध्ये माझा कांदा लसूणच मसाला असतो. म्हणून आज थोडंसं वेगळं म्हणून मी मिरची पावडर वापरली. अगदी साधी मिरची पावडर आहे. आता हे सगळं मिक्स झालं. आता याला लागेल एवढंच डाळीचं पीठ घालायचं आहे. थोडं थोडं करून तुम्ही घाला म्हणजे त्याचा अंदाज येईल, कारण जास्त आपण बॅटर बनवायचं अगदी खूप घट्टसर असं बनवायचं नाही, अगदी थोडंसं वरून कोट झालं पाहिजे अशा पद्धतीने हे बघू शकता तुम्ही. पीठ वापरलं आहे मी, तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता याला. मी बेसन वापरलं आहे, अगदी एक एक दोन ते तीन चमचे, मोठे दोन तीन चमचे बेसन वापरले. हे बघा अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर आहे ना लिंबू थोडंसं घाल घालू शकता किंवा मग पाण्याचा हपका देऊ शकता. तर मी थोडासा पाण्याचा हपका देते आणि हे सगळं ओलं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा बघू शकता तुम्ही, भज्यासाठी छान असं हे सगळं एकजीव झालं. एक छोटा लिंबूचा फोड आहे ती पण घालते मी. लिंबू थोडंसं वापरा कारण मग कडूपणा आहे तो थोडासा कमी होतो त्याच्यामुळे. आता हे छान मिक्स करून झालं की आता हे तळून घ्यायचं आहे. याला जास्त वेळ ठेवायची गरज नाही, लगेच तळून घेतलं तरी चालेल. आता कढईमध्ये हे मी तेल घेतलं, मध्यम तेल तापवून घेतले आणि आता हे जे काप आहेत कारल्याचे हे छान तळून घ्यायचे आहेत. जसं की बटाट्याचे काप आहेत किंवा घोसाळ्याचे काप करून तळू शकता तुम्ही अशा पद्धतीने, किंवा दुधीचे काप अशा परत पद्धतीने करून तळू शकता, दोडक्याचे, भेंडी आहे, अशा प्रकारे छान मस्त असे हे काप तयार होतात, भजी मस्त अशी हे तयार होतात. रात्रीच्या जेवणाला जास्त काही करण्यापेक्षा डाळ करा, भात करा आणि हे तोंडी लावण्यासाठी म्हणून अशी भजी, कारलंच असंही लहान मुलं खात नाही तर अशा पद्धतीने लहान मुलांच्या पोटातही जातं, मोठी मुलंही मोठी माणसंही आहेत छान आवडीने खातील. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.